अमर रहे, अमर रहे. गुन्हेगारांना, गुन्हेगारांना, संतोष देशमुखांच्या गुन्हेगारांना अमर रहे, अमर रहे. संतोष देशमुखांच्या हत्यारांना, संतोष देशमुखांच्या हत्यारांना.
त्यांचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्यांना अमानुष मारहाण करून हत्या करण्यात आली. दरम्यान मारहाण होत असताना त्यांनी पाणी मागितलं असताना त्यांना पाण्याऐवजी लघवी देण्यात आली. त्यांची जीभ त्या ठिकाणी चाटण्यात आली. अत्यंत क्रूरपणे मारेकऱ्यांनी त्यांची हत्या केलेली आहे. त्यांच्या हत्येने हत्येचा मी या ठिकाणी हिंजवडी गावच्या वतीनं, हिंजवडी गावचे सरपंच गणेश भाऊ जांभूळकर व हिंजवडी गाव ग्रामस्थ यांच्या वतीनं त्यांच्या हत्येचा जाहीर निषेध करतो. तसेच त्यांना पुढील काळात त्यांच्या मागे असणारा त्यांचा परिवार असेल, त्यांना त्या परिवाराला न्याय मिळो अशी माफक अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि माझे
ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी, सरपंच यांच्या वतीने आम्ही हीच अपेक्षा करतो की कुठल्याही राजकीय दबावाला किंवा राजकारणाला बळी न पडता त्यांच्या सत्संग बुद्धीने जो न्याय सामान्य माणसाचा असतो, नीती आणि अनिती, तर आपले मुख्यमंत्री जे आहे ते निश्चितपणे नीतीने न्याय करणारे आहेत. ते कुठलाही कोणाच्या बाबतीत ममत्व भाग न बाळगता गुन्हेगारांना कठोर शिक्षा देतील. तरी सुद्धा आपल्या महाराष्ट्राचं पोलीस खातं सर्वात नंबर एक आहे. परंतु आज अशी परिस्थिती असताना सुद्धा ज्या वाल्मिक कराड यांच्यावरती अपहरणाचा आणि खुनाचा आरोप आहे, ते सीआयडीच्या ऑफिसला शरण येतात आणि पोलिसांना पंधरा ते वीस दिवस ते सापडू शकत नाही. हे दुर्दैव, दुर्भाग्याची गोष्ट आहे. म्हणजे कुठंतरी राजकारणी आणि गुन्हेगार यांची युती आहे का या बाबतीत सर्वसामान्य लोक शंका घेऊ लागलेले आहेत. त्या दृष्टीने जे अद्यापही फरार गुन्हेगार आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करून सर्व गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अशा पद्धतीने त्यांच्यावरती सखोल तपास, कुठली तपासामध्ये त्रुटी राहता कामा नये, अशी सर्व समाजाची सगळ्यांची कळकळीची मागणी आहे.
शिवछत्रपतींच्या राज्यामध्ये काळी फासणारी घटना घडली. massajoगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्या हत्येचा निर्देश निर्देशासाठी आम्ही आज सगळं जमलो. आज आम्ही एक दिवसीय ग्रामपंचायतीमध्ये एक दिवसीय काम बंद आंदोलन आज केलं. त्या संदर्भात आम्ही आज इथं धरणे आंदोलन केलं. त्या संदर्भात आम्ही मुख्यमंत्री साहेबांना, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की जे संतोष देशमुख आहे, massajoगचे सरपंच संतोष देशमुख, त्यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावा ही त्यांच्या मी विनंती करतो. आणि आम्ही सगळ्या आमच्या ग्रामपंचायतच्या सगळ्या कमिटीने असं ठरवलेलं आहे आज की लवकरात लवकर संतोष देशमुखच्या कुटुंबांना भेट घेऊन त्यांना पुन्हा फुलाची पाकळीची पाकळी पाकळी याची मदत करू. आणि साहेबांना विनंती करतो की त्यांच्या कठोर कठोर कारवाई हो.